लवकरच आषाढ किंवा आखाड महिना चालू होणार आहे. आषाढ म्हटलं की पहिल्यांदा आठवण होते ती म्हणजेच गूळ घालून केलेल्या गव्हाच्या पिठाच्या कापण्यांची. याच कापण्या अगदी खुसखुशीत कशा बनवायच्या ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. या गव्हाच्या पिठाच्या कापण्या आज आपण 2 कप गव्हाच्या पिठाच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये 1 कप भरून इतका चिरून घेतलेला गूळ घातला. त्याच कपने मोजून आपल्याला त्यामध्ये 1 कप भर इतकं पाणी घालायचं आहे. कप नसेल तर कुठलीही एक वाटी मेजरमेंटसाठी वापरली तरी देखील चालू शकतो. गॅस ऑन करायचा आहे. अधूनमधून हलवत आपल्याला हा गूळ आहे तो या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा. एकदा का गूळ पूर्णपणे विरघळला की गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. गव्हाच्या आणि गुळाच्या कापण्या खाण्यासाठी खूपच चविष्ट लागतात. गुळाऐवजी तुम्हाला साखरेचा वापर करायचा असेल तरी देखील करू शकता. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. गॅस बंद करते आणि हे गुळवणी पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवून देते. गुळवणी थंड होत आहे तोपर्यंत पुढची कृती पाहूयात. या इथं एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये गूळ मोजून घेतलेला होता, त्याच कपने मोजून 2 कप भरून इतकं गव्हाचं पीठ घातलं. त्याच कपने मोजून 1 कप भरून इतकं बेसन पीठ घातलेलं आहे. सोबतच 2 चमचे इतकं ज्वारीचं पीठ घालूयात. सुगंध येण्यासाठी आपल्याला हलकीशी भाजून आणि बारीक करून घेतलेली 2 चमचे बडीशेप पूड घालायची. 1 चमचा सुंठ पावडर घातली. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती क्रश करून घालूयात. अगदी पाव चमच्यालाही कमी आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. गोड पदार्थाला थोडंसं मीठ घातले की त्याची चव छान वाढली जाते. अगदी चिमूटभर इतका सोडा घालायचा. सोडा अजिबात जास्त वापरायचा नाही. एक तडका पॅन घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते त्या पळीने मोजून 2.5 पळ्या इतकं तेल घालायचं. माझ्या पळीची साईज अगदी छोटी आहे त्यामुळे मी 2.5 पळ्या घेतलं. मोठी साईज असेल तर 2 पळ्या घेतलं तरी देखील चालू शकतं. पोहे खाण्याच्या चमच्याने म्हणाल तर 7 ते 8 चमचे इतकं तेल आहे. आता हे तेल आहे ते आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत पिठामध्ये सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर तेल अगदी छान कडकडीत गरम झालेलं होतं ते पिठामध्ये घातलं. सर्वात आधी आपल्याला हे तेल आहे ते एखाद्या चमच्याने किंवा उलटण्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम आहे तोपर्यंत चमच्याने हलवूयात. एकदा का तेल थंड झालं की ते पिठाला आपल्याला हाताने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 2 कप गव्हाच्या पिठासाठी 1 कप बेसन पीठचा वापर केलेला आहे. जर का तुम्हाला बेसन पीठ जास्त आवडत नसेल तर अर्धा कप बेसन पीठ घेतलं तरी देखील चालू शकतं, पण त्या केसमध्ये तुम्हाला अर्धा कप गव्हाचं पीठ आणखीन वाढवावं लागेल, जेणेकरून टोटल 3 कप इतकं पिठाचं प्रमाण होईल. ज्वारीच्या पिठामुळे देखील आपली कापणी खुसखुशीत होण्यास मदत होते. इथं तेल पिठाला व्यवस्थित असं मुटका होईपर्यंत चोळून घेतलेलं आहे. आता आपलं बनवलेलं गुळवणी देखील पूर्णपणे थंड झालेलं आहे. घेतलेलं गुळवणी आपल्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने पिठामध्ये थोडं थोडं करून ओतायचं आहे. गुळवणी गाळल्यामुळे गुळामध्ये काही खडे किंवा कचरा असेल तो बाजूला निघण्यास मदत होते, त्यामुळे गुळवणी आपल्याला शक्यतो गाळूनच वापरायचा आहे. कापणी बनवण्यासाठी आपण जी पिठं घेतलेली आहे त्या पिठांच्या प्रमाणासाठी या इथं 1 कप गुळाचं जे गुळवणी बनवलेलं आहे ते अगदी पुरेसं आहे. यामध्ये अगदी परफेक्ट गोडीची कापणी बनवून तयार होते. बऱ्याच जणांच्या कापण्या ह्या वातड येतात, चिवट होतात. जर का तुम्ही कापण्या बनवताना बेसन पिठाचा आणि ज्वारीच्या पिठाचा वापर केला तर कापण्या अगदी छान खुसखुशीत होतात, वातड येत नाहीत. त्याचबरोबर कापण्या बनवताना अगदी पुरेसं असं तेलाचं मोहन पडणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे देखील आपली कापणी आहे ती खुसखुशीत होण्यास मदत होते. या ठिकाणी संपूर्ण गुळवणी आहे ती मी या पिठामध्ये घातलेलं आहे. 1 कप गुळाचं गुळवणी आपल्या एवढ्या पिठासाठी अगदी पुरेसं आहे. गुळवणी घातल्यानंतर तुम्हाला इथं थोडंसं पातळ वाटत असेल, पण जसं जसं आपण याला मिक्स करत जाऊ तसं तसं हे आठरलं जातं. त्यामुळे यामध्ये मी संपूर्ण गुळवणी घातलेला आहे. याचा आपल्याला अगदी घट्टसर आणि मऊसर गोळा बनवून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा थोडासा घट्टसर बनवायचा आहे. मला एवढं पीठ मळण्यासाठी संपूर्ण गुळवणी लागलेला आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी याला आपण भिजत ठेवूयात. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर भिजत नाही ठेवलं तरी देखील चालू शकतं. 15 मिनिटांनंतर ही कणिक आहे ती बघू शकता अगदी छान अशी भिजलेली आहे. गुळामुळे या कापण्याच्या कणकेला अगदी छान असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर ही कणिक आहे ती अगदी मऊसर अशी बनून तयार झालेली आहे. एकदा हाताने छान मऊ करायची आणि त्यानंतर या कणकेला अशा पद्धतीने आपल्याला तोडून घ्यायचं आहे, जेणेकरून एक एक गोळा घेऊन आपल्याला तो पटकन लाटता येईल. कापण्या बनवण्यासाठी लागणारी आपली कणिक बनून तयार झालेली आहे. चला आता कापण्या लाटूयात. त्यासाठी एक पोळपट घेतला. पोळपटवरती हा उंडा ठेवून पुरीच्या आकाराची लाटी लाटून घेतली. त्यानंतर खसखस घेतलेली आहे. ही खसखस आपल्याला वरच्या बाजूने लावायची आणि पुन्हा याला थोडंसं लाटून घ्यायचं. त्यानंतर ही लाटी पलटी करायची आणि मागच्या बाजूने देखील आपल्याला खसखस टाकायची आहे आणि ही खसखस लाटून घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने खसखस लावून घ्यायची. कापणीची लाटी आहे ती जास्तही जाड ठेवायची नाही आणि अगदी जास्तही पातळ करायची नाही. चपातीपेक्षा अगदी थोडीशी जाडसर ठेवायची आणि अशा पद्धतीने ही लाटी लाटून घ्यायची. जास्तच पातळ केली तर कापण्या कडक होऊ शकतात आणि अशा पद्धतीने मीडियम ठेवली तर कापण्या आहेत त्या अगदी खुसखुशीत होतात. त्यानंतर आपल्याला ही लाटी आहे ती एखाद्या पिझ्झा कटरने किंवा चाकूने कट करून घ्यायची आहे. तर इथं मी कापण्या आहेत त्या डायमंड शेपमध्ये बनवत आहे. हवं असल्यास तुम्ही स्क्वेअर शेपमध्ये देखील बनवू शकता, पण ह्या कापण्या आमच्याकडे डायमंड शेपमध्येच बनवल्या जातात. जेवढ्या तुम्हाला छोट्या मोठ्या कापण्या बनवायच्या आहेत तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तर या ठिकाणी मी काही कापण्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. हे पहा, अगदी मस्त अशा कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. लाटी लाटताना शक्यतो कणिक पोळपटला चिकटत नाही. जर का चिकटत असेल तर थोडंसं तेल किंवा सुकं पीठ लावून ही लाटी लाटा. आणि अशा पद्धतीने बघा मी काही कापण्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या आपण तळून पाहूयात. त्यासाठी कढईमध्ये तेल अगदी मीडियम हीटवरती गरम केलं. जास्तही हाय हीटवरती तेल गरम करायचं नाही, नाहीतर कापण्या तेलात घालता क्षणी अगदी डार्क होतात आणि आतून कच्च्या राहतात.
त्यामुळे तेल अगदी लो टू मीडियम हीटवरती कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर आपल्याला ह्या कापण्या आहेत त्या तेलामध्ये तळण्यासाठी घालायच्या आहेत. कापण्या तळत असताना अधूनमधून अशा पद्धतीने हलवायच्या आहेत, जेणेकरून सर्व ठिकाणी यांना अगदी छान असा एकसारखा रंग येतो. या तळत असताना आपल्याला अगदी जास्तही डार्क करायच्या नाहीत. अगदी हलकासा तांबूस रंग आला की तेलातून बाहेर काढायच्या. जर का आपण जास्त डार्क करेपर्यंत तळल्या तर ते तेलातनं बाहेर काढल्यानंतर आणखीनच डार्क होतात. तेलातनं बाहेर काढल्यानंतर देखील या कापण्यांची कुकिंग प्रोसेस आहे ती चालूच असते. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता अशा प्रकारच्या रंगावरती या कापण्या आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहेत. जर का आपण मीडियम हीटवरती कापण्या या रंगावरती तळल्या तर अगदी परफेक्ट अशा तळल्या जातात. यापेक्षा डार्क करायच्या नाहीत, नाहीतर तळल्यानंतर आणखीनच डार्क होतात. इथं मी सर्व कापण्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने मी सर्व कापण्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता कापण्यांना रंग काय सुंदर आलेला आहे. त्याचबरोबर बघता क्षणी समजत आहे की कापणी किती खुसखुशीत बनून तयार झालेली आहे. यामधली एक कापणी मी तुम्हाला तोडून दाखवते. तुटताना बघू शकता किती इझिली ही कापणी तुटली जात आहे. म्हणजेच आपली कापणी किती खुसखुशीत बनून तयार झालेली आहे. कापणी अजिबात निबर किंवा वातड आलेली नाही, खुसखुशीत बनून तयार झालेली आहे. हे प्रमाण वापरून तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली ही कापणी एकदा नक्की ट्राय करा. चवीला खूप छान लागते आणि खुसखुशीत बनून तयार होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.